सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राज्यातील ओबीसी भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गाचे आरक्षण वाचवण्याबाबत चांदवड तहसीलदार व चांदवड देवळा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुल आहेर यांना चांदवड समता परिषदच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. राज्य शासनानं मराठा आरक्षणासंदर्भात सगळे सोयरे या शब्दाची व्याख्या बदलून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी Maharashtra शासन राजपत्र साधारण भाग 4 26 जानेवारी 2024 रोजच्या नुसार मसुदा काढला. त्यामुळे ओबीसी समाजामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. आपला हा निर्णय ओबीसींवर अन्याय करणारा नसून त्याबरोबरच शिंदे समिती ही घटनात्मक नसताना शिंदे समितीच्या शिफारशीवरून कुणी प्रमाणपत्र देणे हे घटनाबाह्य आहे. या संदर्भात आमच्या काही हरकती आहेत. या संदर्भात चांदवड येथील TP Nikam sir व नंदकुमार मंडलिक यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाचा मुख्य हेतू हा आहे की Maharashtra शासनाने जे मराठ्यांच्या आरक्षणासाठी जे रस्त्यावर बसून अध्यादेश काढलेला आहे, यामध्ये अनेक त्रुटी आहेत की ज्या त्रुटींमुळे ओबीसी समाजावर अन्याय होत आहेत, अतिक्रमण होत आहेत. आमचं एकच म्हणणं आहे की शासनाने, घटनेने, बाबासाहेबांनी आणि विधिपूर्वक ओबीसीला जे आरक्षण दिलेलं आहे त्यावर अतिक्रमण होऊ नये, गदा येऊ नये, आहे तेच आरक्षण आम्हाला कमी पडत आहे. आणि शिंदे सरकारने, ह्या शिंदे शासनाने अचानक केवळ संख्या बघून हे जे आदेश काढलेला आहे, अध्यादेश काढलेला आहे, हा आमच्या दृष्टीने अन्यायकारक आहे. आणि याचा निषेध म्हणून आज आम्ही चांदवड तालुक्यातील सर्व पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते आम्ही साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनाचा शासनाने गांभीर्याने विचार करावा, अन्यथा आम्ही सर्व ओबीसी मोठ्या संख्येने रस्त्यावर येऊन निषेध व्यक्त करू आणि एल्गार पुकारू, हे निश्चित. तेव्हा उपस्थितांचे मी या ठिकाणी आभार मानतोय. धन्यवाद.
नमस्कार, मी नंदकुमार मंडलिक, समता परिषद चांदवड तालुका अध्यक्ष. आम्ही आज Maharashtra शासनाने म्हणजे शिंदे सरकारने जो GR काढला त्या GRचा निषेध म्हणून नातेवाईक आणि मराठी समाजाला सरसकट ओबीसीतून आरक्षण देण्याच्या हेतूने जो GR काढला त्या GRचा निषेध म्हणून आम्ही आज सर्व संघटना, ओबीसी संघटना चांदवड तहसीलमध्ये निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आणि आता इथं निवेदन दिलं, याच्यानंतर आम्ही आमदार साहेबांच्या बंगल्यावर जाणार आहे आणि तिथे त्यांना निवेदन देणार आहे. आमची एवढीच विनंती आहे की शासनाने आम्हा ओबीसींना आरक्षणाला कुठलाही धक्का न लागता ओबीसी मराठी समाजाला वेगळं आरक्षण द्यावा, हीच आमची मागणी आहे.
यावेळी रघुनाथ अण्णा ठीक यावेळी रघुनाथ आहेर, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अशोक व्यवहारे, डॉक्टर AP Nikam, UK Aher, Dnyaneshwar Pagar, Sanjay Sonawane, Dugaon sarpanch doctor Sunil Sonawane, त्यासोबतच आदी मान्यवर आणि पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी देविदास जाधव, चांदवड.